शुभारंभ कुल्फी, आरंभ आनंदाचा, आरंभ आस्वादाचा. सादर आहे शुगर फ्री कुल्फी. तुम्ही कधी ऐकले आहे का? नाही ना? अहो, शुभारंभ कुल्फी आपल्यासाठी घेऊन आले आहे शुगर फ्री जांभूळ कुल्फी. यामुळे आता डायबिटीज वाल्यांची आस्वाद घेण्याची चिंता मिटली आणि यासोबतच जेवण झाल्यावर पान खाणाऱ्यांची आवड लक्षात घेऊन शुभारंभ कुल्फी आपल्यासाठी घेऊन आली आहे पान कुल्फी. यामुळे पान आणि कुल्फी या दोन्हीचा आस्वाद म्हणजेच पान कुल्फी. आणि सात्विक खाण्याचा आनंद घेणाऱ्यांसाठी सात्विक कुल्फी. यासोबतच आमच्याकडे मिळेल कॉफी कुल्फी, चॉकलेट कुल्फी, गुलकंद कुल्फी, मँगो कुल्फी, पिस्ता कुल्फी आणि मावा कुल्फी. शुभारंभ कुल्फीचा आस्वाद घेण्यासाठी नक्की भेट द्या शुभारंभ कुल्फी, महाराजा एक्झिक्युटिव्ह शेजारी, जिंती नाका, फलटण. जिंती नाक्यापासून पुणे रोडवर फक्त तीनशे मीटरच्या अंतरावर. शुभारंभ कुल्फीचा आस्वाद घेण्यासाठी नक्की या. अहो, यायलाच लागतंय.
साखरवाडी येथे बुद्ध विहारासाठी जागा मिळावी यासाठी आज अकरावा दिवस आहे. अकरा दिवस झाले आपण उपोषणासाठी या ठिकाणी फलटण तहसील कार्यालयाच्या बाहेर बसला आहात. काय सांगाल याबद्दल? आणि या उपोषणाला कोणी कोणी भेटी दिल्या, कोणत्या राजकीय नेत्यांनी भेटी दिल्या, सामाजिक नेत्यांनी भेटी दिल्या, कोणा कोणाकडे आपण निवेदन दिले, काय सांगाल याबद्दल?
आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे, कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आम्हाला बुद्धविहाराची जागा उपलब्ध करून द्यावी यासाठी आजचा अकरावा दिवस आहे. आम्ही गेली दहा ते अकरा दिवस इथं बसून आहोत. म्हणावा असा रिस्पॉन्स काही मिळाला नाही. सामाजिक कार्यकर्ते येऊन भेटून गेले, समाजातील लोक येऊन भेटून गेले, राजकीय लोक येऊन भेटून गेले, पण म्हणावा असा आम्हाला असा प्रतिसाद काही मिळालेला नाही.
राजकीय व्यक्तींमध्ये कोणी भेट दिल्या काय?
राजकीय व्यक्तीमध्ये श्रीमंत संजू बाबा असतील, ते येऊन भेटून गेले. आणि राम श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर साहेब येऊन भेटून गेले. एवढेच लोक येऊन भेटून गेले राजकीय.
खासदार गटाकडून कोणी भेटी दिल्या?
खासदार गटाकडून तरी कोणी आलेलं नाही सध्या तरी म्हणजे. आणि विद्यमान आमदार तर अजून डोकूनही बघितलं नाही.
मध्यंतरी भाजपचे कार्यकर्ते येऊन गेले.
हा, भाजपचे कार्यकर्ते आले आले होते, येऊन भेटून गेले, पण असा त्यांच्याकडून बी म्हणावं असं काही रिस्पॉन्स नाही आलेला नाही.
राजकीय व्यक्तींनी भेटी दिल्यानंतर काय शब्द दिला आपल्याला?
शब्द त्यांचा काय हाच आहे की आपण करून घेऊया, करूयात, मी आम्ही मदत करतो, तुम्ही उपोषण सोडा.
क्वेश्चन सोडा.
हं.
मग आपलं काय म्हणणं आहे, काय सांगितलं आपण?
आम्ही सांगितलं आहे त्यांना, आम्ही जोपर्यंत आम्हाला लेखी नाही भेटत तोपर्यंत आम्ही काही उठणार नाहीये. आम्ही आम्ही तोपर्यंत आम्ही उठणार नाही.
जोपर्यंत लेखी आश्वासन मिळत नाही तोपर्यंत तुम्ही या उपोषणाच्या जागेवरून उठणार नाही असं.
हो.
फलटण शहरातील सोने चांदी खरेदी करण्याचे एकमेव विश्वसनीय ठिकाण म्हणजेच अशोक गांधी ग्रुप यांचे अशोक ज्वेलर्स अँड सन्स. आमचा पत्ता अहिल्यादेवी चौक, फलटण. आमच्या इतर शाखा: अशोक ज्वेलर्स, महावीर स्तंभाजवळ, मुधोजी हायस्कूल गेट नंबर तीन समोर, फलटण. रत्न ज्वेलर्स, उघडा मारुती मंदिराजवळ, रविवार पेठ, फलटण. तुमच्या प्रत्येक सोनेरी क्षणांसाठी अशोक ज्वेलर्स अँड सन्स, फलटण.